आज बघा आपण एकदम साधी सोपी झटपट होणारी टिफीन रेसिपी बघणार आहोत. येथे बघा मी वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता थंडीमध्ये भाजीपाला खूप जास्त फ्रेश मिळतो आणि वालाच्या शेंगा तर बाजारामध्ये भरपूर अशा फ्रेश आलेल्या आहेत. तर त्या आणल्यानंतर अगोदर आपण निवडून घ्यायच्या आहेत आणि नंतर बघा छोट्या छोट्या पीसेसमध्ये त्या कट करून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित निवडून घेतल्यानंतरच आपण यामध्ये पाणी घालून त्या स्वच्छ धुवून घेणार आहोत. येथे बघा मी एका पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत आणि नंतर यामध्ये शेंगा जेवढ्या पाण्यामध्ये भिजतील तेवढंच पाणी शेंगांमध्ये घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. आणि झाकण ठेवून या शेंगा एक दहा ते पंधरा मिनिटे आपण शिजवून घेणार आहोत. नंतर बघा इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, तीन ते चार कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण टोमॅटो कट करून घेऊया आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची आहे आपल्याला. आणि नंतर बघा आपण भाज्या कट करून घेईपर्यंत इथे शेंग मस्त अशी शिजलेली आहे. आता बघा शेंगाचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. आणि नंतर बघा इथे मी कढई छान अशी गरम होण्यासाठी ठेवून दिलेली आहे. कढई जरी अगोदर आपण घासून ठेवलेली असली तरी देखील जेव्हा आपण वापरण्यासाठी घेतो तेव्हा ते धुवून घेतल्यामुळे त्यामध्ये थोडंसं पाणी उरलेलंच राहतं. तर पाणी आपण कढईमधलं पूर्ण निघून जाऊ द्यायचं आहे आणि नंतरच यामध्ये एक चमचा तेल घालून घेणार आहोत. एक चमचा तेल घालून घेतल्यानंतर तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम फोडणी घालत असताना कमीच ठेवायची आहे आणि मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरे. जिरे देखील छान असं फुलल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत तीन ते चार कढीपत्त्याची पाने. कढीपत्त्याची पाने बघा टाकल्यानंतर तेलामध्ये तेल हलकंसं उडतं, त्यामुळे थोडीशी जपूनच घालायची आहेत. आणि नंतर यामध्ये घालणार आहोत आपण कट करून घेतलेला टोमॅटो. टोमॅटो मस्त सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो भाजीमध्ये घातल्यामुळे भाजीची टेस्ट आणखीनच छान लागते, त्यामुळे या भाजीमध्ये टोमॅटो घालून एकदा नक्की बघा, bhaji चवीला देखील मस्त होते. आणि बघा टोमॅटो घातल्यानंतर आता आपण यामध्ये घालून घेतलेले आहे अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा घरगुती मसाला घालून घ्यायचा आहे. मसाला आपला कितपत तिखट आहे त्यानुसारच मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. आणि नंतर बघा यामध्ये कांदा लसूण मसाला मी घालून घेतलेला आहे पाव चमचा. नंतर अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे आणि आता आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मीठ मी यामध्येच घातलेला आहे कारण मीठ घातल्याने टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो आणि तो व्यवस्थित शिजला देखील जातो. आणि बघा आता आपण वरतून घालूयात बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आपण जी कट करून घेतलेली कोथिंबीर आहे त्यातील अगदी अर्धी कोथिंबीर मी येथे वापरलेली आहे. अर्धी कोथिंबीर आपण bhaji पूर्ण शिजल्यानंतर वापरणार आहोत. टोमॅटो बघा आता मस्त सॉफ्ट झालेला आहे. आता आपण जे शेंग शिजवून घेतलेली आहे ती यामध्ये घालून घेणार आहोत. शेंगमध्ये जे आपण पाणी वापरलेलं आहे ते पाणी देखील आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि बघा शेंग घातल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी देखील उरतं, तर याच पाण्यामध्ये आपण शेंग शिजवून घेणार आहोत. कारण मसाल्यांमध्ये आपण जेव्हा ती शेंग शिजवून घेईल तेव्हाच त्या मसाल्यांचा जो अर्क आहे तो भाजीमध्ये पूर्णपणे उतरतो. आणि येथे बघा bhaji आपण आता शिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. साधारण बघा झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनिटे मंद आचेवर ही bhaji शिजवून घेऊयात. एक पाच ते दहा मिनिटे वेळ लागतो छान अशी bhaji शिजण्यासाठी. आणि आता बघू शकता पाणी भाजीने पूर्णपणे ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे आणि मस्त अशी वालाची शेंग तयार झालेली आहे. तुम्ही टिफिनसाठी देखील बनवू शकता, अगदी छान अशी बनवून तयार होते. आणि नंतर यामध्ये बघा मी दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट घालून घेतलेलं आहे. शेंगदाण्यांचं कूट घातल्यानंतर आपण bhaji परत एकदा मिक्स करून घेऊयात आणि हलकीशी एक दोन मिनिटभर शिजवून घ्यायची आहे शेंगदाण्यांचा कूट घातल्यानंतर. आणि नंतर वरतून बघा आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता अगदी एक मिनिट शिजवून घेऊयात आणि bhaji सर्व करून घेऊया. आणि बघा मस्त अशी वालाची शेंग तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील या पद्धतीने नक्कीच बनवून बघा, अतिशय टेस्टी अशी ही bhaji बनवून तयार होते. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.